जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. अखंड महाराष्ट्रातील जनतेला मी कोल्हापूर या ठिकाणी जे महालक्ष्मी मातेचं शक्तिपीठ आहे आणि यांची जी देवीय ऊर्जा आहे ज्यास संचार वार संबोधल्या जातं, याचं सत्य काय आहे हे मी आज महाराष्ट्रातील जनतेला सांगणार आहे. कोल्हापूर येथील महालक्ष्मी माता खूप कडक आणि शक्तिशाली देवी आहेत. पाच दहा लाख लोकात एखाद्या व्यक्तीची निवड ही माता त्यांची जी काही देवी ऊर्जा आहे ज्यास संचार वारं संबोधल्या जातं याचं नाव करण्यासाठी करू शकतात. मी कोल्हापूर या ठिकाणी अधूनमधून दर्शनाला जात असतो. मी प्रत्यक्ष डोळ्याने कोल्हापूर या ठिकाणी मातेच्या मंदिरामध्ये एखाद्या देवी भक्तांना, माता भगिनींना संचार वारं आलं आहे असं प्रत्यक्ष पाहिलेलं नाही आहे. याच कारण या माता सहजासहजी कुणालाही प्रसन्न होत नाही आहेत. असं असताना आज महाराष्ट्रामध्ये गावोगावी खेड्यापाड्यामध्ये जी काही लक्ष्मी आई नावाने देवीची मंदिरं आहेत आणि या देवींची भक्ती करणाऱ्या हजारो माता भगिनी आहेत. या गळ्यामध्ये हासूड आणि बांगड्याची माळ परिधान करतात आणि लक्ष्मी आई या देवीची भक्ती करतात. यांच्या मंदिरामध्ये पाच सात देवींच्या मूर्त्या असतात आणि या माता भगिनी या सात जण बहिणी आहेत असं सांगतात. परंतु एकाही देवी भक्ताला या सात बहिणींचं नाव काय, यांचं शक्तिपीठ कुठं आहे हे माहीत नाहीये. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये यांना कोणती देवी प्रसन्न आहे असं विचारलं असता या माता भगिनी मला करट कोल्हापूरची अंबाबाई प्रसन्न आहे असं सांगतात. हे असत्य गोष्ट आहे. आज कित्येक गोरगरीब माता भगिनींना कोणती देवी प्रसन्न आहे याची व्यवस्थित माहिती न देता काही माता भगिनींची, गोरगरीब देवी भक्तांची काही स्वार्थी आणि लबाड लोकांकडून दिशाभूल होत आहे, फसवणूक होत आहे. तुम्हाला कोल्हापूर येथील महालक्ष्मी प्रसन्न आहे असं सांगून त्यांना साधना क्षेत्रामध्ये येण्यास भाग पाडलेलं आहे. अशा लबाड लोकांचं मी आध्यात्मिक दुकान भविष्यात बंद करून दाखवेल. कोल्हापूर येथील महालक्ष्मी माता आणि लक्ष्मी आई या दोन वेगवेगळ्या माता आहेत. या दोन देवींचा एकमेकांशी कोणताही संबंध नाही आहेत. महालक्ष्मी माता गळ्यात हासूड बांगड्याची माळ परिधान करत नाहीयेत. या माता फक्त कवड्याची माळ परिधान करतात, हे अंतिम सत्य आहे. कोल्हापूर येथील महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये कुणाला संचार वारं आलं असेल तर अशा देवी भक्तांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर त्यांचा संचार वारं आलेला व्हिडिओ पाठवावा. जर एखाद्या देवी भक्ताला महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये संचार वारं येत असेल तर त्यांच्यासाठी मी एक देवी भक्त म्हणून एवढंच बोलेल, धन्य माता पिता तयाची, त्यांना मी साष्टांग नमस्कार आणि दंडवत घालेल. कारण महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये संचार वारं येणं ही साधी गोष्ट नाही आहे. ज्या लोकांना महालक्ष्मीचा संचार वारं पाहायचा आहे त्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला नमस्कार पाठवा. मी माझ्या यूट्यूबवर जो काही माझा महालक्ष्मी मातेच्या मंदिरामधील संचार वारं घेतलेला व्हिडिओ आहे त्याची लिंक मी त्या देवी भक्ताला पाठवेल. आज मी महाराष्ट्रातील जनतेला लक्ष्मी आई आणि महालक्ष्मी या दोन वेगवेगळ्या माता आहेत आणि या दोन वेगवेगळ्या मातांची वेगवेगळी देवीय ऊर्जा आहे. परंतु आज काही स्वार्थी लोकांमुळे माझ्या महालक्ष्मी मातेचं नाव खराब होत आहे. माझ्यावर आई जगदंबेने त्यांचं वारं आणि संचार याचं नाव करण्याची जबाबदारी टाकलेली आहे आणि हा देवीभक्त ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडेल. आज मातेची जी काही महालक्ष्मी मातेची ऊर्जा आहे, संचार वारं याच्यामध्ये जी काही दिशाभूल झालेली आहे लोकांची, लक्ष्मी आई आणि महालक्ष्मी माता या दोन वेगवेगळ्या देव्या आहेत आणि हे अंतिम सत्य आहे. जय भवानी, जय श्रीराम, जगदंबा, हर हर महादेव, हर हर महादेव.